नमस्कार, तनिष्का रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण गावाकडील चवीची आठवण करून देणारी भन्नाट अशी पुंगळी पातोडीची भाजी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सगळ्यात अगोदर आपण वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी 2 कांदे जाळीवर भाजून घेतलेले आहेत. 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा ते 1 इंच आल्याचा तुकडा स्वच्छ करून बारीक काप करून घेतले आहेत. अर्धी वाटी खोबऱ्याची भाजून त्याचेही बारीक काप करून घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आपण हे वाटण पाण्याचा वापर न करता ग्राइंड करून घेणार आहोत. इथे वाटण ग्राइंड करून झालेलं आहे. या वाटणातले 2 चमचे वाटण आपण बाजूला काढून घेऊ आणि उरलेल्या वाटणात थोडंसं पाणी टाकून चांगलं बारीक असं ग्राइंड करून घेऊ. इथे वाटण चांगलं बारीक असं ग्राइंड करून झालेलं आहे. आपण आता पातोडींसाठी पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी इथे मी 1.5 वाटी बेसन पीठ घेते. त्यात आपण चवीनुसार मीठ ॲड करू. त्यानंतर पाव चमचा हळद. पीठ, मीठ आणि हळद व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यात थोडं थोडं पाणी टाकून याचा एक गोळा बनवून घेऊ. इथे पीठ पातोडींसाठी व्यवस्थित असं भिजवून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप कडकही नाही आणि खूप नरमही नाही असं हे पीठ भिजवलेलं आहे. अगदी थोडंसं तेल टाकून आपण हे पीठ पुन्हा एकदा तेलात मसळून घेऊ. आता आपण या पिठाची पातळ पोळी लाटून घेऊ. इथे मी या पिठाच्या 2 पोळ्या करणार आहे. थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे पोळीपाटाला ही पोळी चिकटणार नाही. तुम्हाला तनिष्का रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतीलच तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती पातळ अशी ही पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता आपण या पोळीला जे कोरडं वाटण काढून घेतलं होतं ते लावून घेऊ. यातलं 1 चमचा वाटण लावून घेते मी. हे वाटण आपल्याला व्यवस्थित असं पोळीवर पसरवून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता इथे वाटण ह्या पोळीला व्यवस्थित असं लावून झालेलं आहे. आपण आता याच्यावर थोडंसं सुक्का खोबऱ्याचं किस पसरवून घेऊ. त्यानंतर बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, म्हणजे या पुंगळी पातोडीला छान टेस्ट येईल. आता आपण हे खोबरं आणि कोथिंबीर हलक्या हाताने थोडंसं दाबून घेऊ. आता आपण याचे काप करून घेऊ. काप केल्यानंतर या पद्धतीने आपल्याला याच्या पुंगळ्या तयार करून घ्यायच्या आहे. या पद्धतीने आपण याच्या पुंगळ्या तयार करून घेऊ. इथे आपले एका पोळीच्या पुंगळ्या करून तयार झालेल्या आहेत. हे पुंगळ्या रशामध्ये उलगडू नये म्हणून आपण हे थोडे थोडे असे प्रेस करून घेऊ या पद्धतीने, म्हणजे यातलं सारण बाहेर येणार नाही. अगदीच हलक्या हाताने असे प्रेस करायचं आहे. आता आपण दुसऱ्या पोळीच्या ह्याच पद्धतीने पुंगळ्या तयार करून घेऊ. इथे सगळ्या पुंगळी पातोड्या करून तयार झालेल्या आहेत. आपण आता यासाठी रस्सा करून घेऊ. रस्सा बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये 2 पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की त्यात बनवून घेतलेलं वाटण ॲड करायचं आहे. आपल्याला हे वाटण मीडियम गॅसच्या फ्लेमवर तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे वाटण 2 ते 3 मिनटं तेलात चांगलं परतून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता ह्या वाटणाला तेलही सुटायला लागलं आहे. आपण आता यात मसाले ॲड करू. 2 चमचे घरगुती काळा मसाला, 1 चमचा धनेपूड, पाव चमचा हळद. आपल्याला हे मसाले कमी गॅसच्या फ्लेमवर वाटणात चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत.
इथे मसाले वाटणात चांगले मिक्स झाले आहे. आपण आता यात थोडंसं कोमट पाणी ॲड करू. कोमट पाणी ॲड करून हे मसाले चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. थोडंसं कोमट पाणी ॲड केल्यामुळे आपले हे मसाले जळणार नाही आणि याला तेलही चांगलं सुटेल. तुम्ही पाहू शकता इथे या वाटणाला किती छान असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे समजायचं आपलं हे वाटण चांगलं शिजलेलं आहे. आपण आता यात पाणी टाकून घेऊ. इथे मी 2 ते 2.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे ह्या रश्श्यासाठी. पाणी टाकून व्यवस्थित असा रस्सा मिक्स करून घ्यायचा आहे. रस्सा चांगला मिक्स करून झाला की त्यात चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ टाकून पुन्हा एकदा हा रस्सा चांगला मिक्स करून घेऊ. इथे आपल्याला हा रस्सा आता जरी पातळ दिसत असला तरी हा रस्सा पुंगळी पातोडी शिजताना भरपूर घट्ट होतो. मीडियम गॅसच्या फ्लेमवर आपण ह्या रश्श्याला एक उकळी येऊ देऊ. तुम्ही पाहू शकता इथे रश्श्याला छान उकळी आलेली आहे. आपण आता यात पुंगळी पातोडी टाकून घेऊ. आता आपण ही पुंगळी पातोडी कमी गॅसच्या फ्लेमवर रश्श्यामध्ये चांगली शिजू देऊ. इथे 10 ते 15 मिनिटात आपला हा पुंगळी पाटोडी रस्सा छान शिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता पुंगळी पातोडी ही मस्त शिजलेली आहे आणि रस्सा पण किती छान दाटसर असा झालेला आहे. तर्री पण खूपच सुंदर आलेली आहे भाजीला. आपण आता गॅस बंद करू आणि ह्या भाजीवर कोथिंबीर टाकू. रेडी झालाय मस्त भन्नाट चवीचा तर्रीदार असा पुंगळी पाटोडी रस्सा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.